सरिताचे वय तिच्या दोन मुलाच्या वयाच्या बेरजेपेक्षा 8 वर्ष अधिक आहे. त्या दोन मुलाच्या वयातील फरक किती आहे? 3 वर्ष. आणि सरिताचं किती आहे? चला बघा, या प्रश्नामध्ये ही जी माहिती आहे ही शाश्वत माहिती आहे. प्रश्न वाचायचा, माहिती भाग वेगळा करायचा, सूचक विधान पाहायचं, प्रश्नभाग कुठला, माहिती भाग कुठला, सूचक विधान कुठला, समीकरण कोणाच्या भरवशावर मांडायचं लक्षात घ्यायचं, ऑब्झर्वेशन ठेवायचं. वयवारीमध्ये सगळ्यात जास्त समीकरण मांडण्याचा सराव होतो, लक्षात ठेवायचं. वन व्हेरिएबल इक्वेशन म्हणजे एका चलाचा वापर करण्यासाठी आणि एका चलाचा वापर कसा करावा हे शिकविणारं प्रकरण आहे वैवारी खऱ्या अर्थानं. त्याचा सिक्वेन्स गुणोत्तर प्रमाणामध्येच घेऊ आपण, तो भाग नाही. परंतु वैवारीच्या प्रश्नामधून एका चलाचा वापर कसा करायचा हे जास्त शिकायला भेटतं, समजलं ना. म्हणजे समीकरण सगळ्यांनाच लागू आहेत किंवा सगळ्यांमध्ये आहेच, पण त्यामधून विशेष जास्त शिकायला भेटतं, कारण वाचन करताना वैवारीमध्ये कोण कोणावर अवलंबून आहे हे समजायला थोडं सोपा मार्ग असतो, समजलं ना. त्यामुळं मग आता सरित हे प्रश्न तसाच सुटतो, तो दोन्ही पद्धतीने सांगतो. सरिताचं वय किती आहे? 45 आहे, फिक्स आहेत ना. मग आता हा विचार करायचा की ते कसं कसं आलं बा, सरिताचं वय तर 45 आहे, मग ते कसं आलं? तिच्या दोन मुलाच्या वयाच्या बेरजेपेक्षा 8 जास्त आहेत, 8 अधिक आहे म्हणजे काय जास्त आहे. मग जर मी 45मधून जर 8 मायनस केले तर उरले किती? 37. म्हणजे सरिताचं किंवा तिच्या दोन मुलाच्या वयाची बेरीज किती आहे असा त्याचा अर्थ होतो की नाही. मग पुढं काय म्हटलं आहे, तिला मोठ्या मुलाचं वय काढायचं आहे आणि मग काय म्हटलं, मग दोन मुलाच्या वयातला फरक किती आहे? 3. मला सांगा 37चे 20 आणि 17 असे जर दोन जोड्या पाडल्या तर दोघांमधला फरकही 3 येतो, दोघांची बेरीज 37 येते. जर मला प्रश्न समजला असेल ॲटलिस्ट एवढी फोड करायला काही वेळ लागणार नाही मला, समजलं? पण केव्हा समजला तर, नाही तर मेहनत तर आहेच, लक्षात आला, नशिबाला लागलं ते लक्षात घ्या. समजला म्हणून मी असा मांडला, क्लिअर आहे का? कारण सरिताचं वय हे 45 शाश्वत माहीत होतं मला, ठीक आहे ना, शाश्वतचा अर्थ लागला, <clears throat> मला फिक्स माहीत होतं. आणि जर मला फिक्स माहीत आहे तर मी विचार काय केला, ते कसं आलं असेल, कसं आलं असेल, कसं आलं असेल, कळलं ना? कसं आलं तर दोघांमध्ये 3चा फरक आहे, दोघांच्या बेरजेपेक्षा 8 जास्त आहेत, म्हणून मी 8 मायनस केले म्हणजे मला भेटले 37. आणि दोघांच्या मधला फरक 3चा आहे, मग 37 बेरीजही आली पाहिजे आणि फरक 3चा आला पाहिजे. कुठल्या संख्या अशा? 17 आणि 20. प्रश्न सुटला, बोला, निघालं उत्तर. आता आपल्याला समीकरण मांडायचं आहे, कसं बघा, माहीतच नाही, घेणं देणंच नाही, शॉर्टकट माहीत नाही, अभ्यास तर केलाच नाही कधी, जाऊ द्या तरी सोडवायचं आहे. मग कसा, तिच्या मोठ्या मुलाचं वय किती असं विचारलं आहे, माहीत नाही. समजा समजा मोठा मुलगा, नीट लक्षात घ्या बरं, मोठा मुलगा बरोबर एक्स, कळलं सर्वांना? माहीत नाही म्हणून एक्स, म्हणून डायरेक्टच घेतो, हे बाकी लावायची गरज नाही. लहान मुलगा घेतो डायरेक्ट, म्हणून लहान मुलगा जो आहे हा यक्स कसा, यक्स कसा, यक्स कसा, लहान मुलगा कसा असेल? लहान असेल. कसा असेल लहान मुलगा? लहान असेल वयानं त्याच्यापेक्षा. प्लस की मायनस? मायनस, म्हणजे एक्स मायनस 3 झालं दोघांचं. सरिताचं वय किती आहे? कसं आलं? असं आलं. कसं? तिच्या दोन मुलाच्या वयाच्या बेरजे, बोला ना, तिच्या दोन मुलाच्या वयाच्या बेरजेपेक्षा 8 न जास्त, म्हणजे 45 असं आलं. समीकरण म्हणजे काय? समीकरणाची व्याख्या काय? बोला जोराने जरासे. उदाहरणात दिलेल्या अटींची पूर्तता करणारी गणितीय मांडणी करणे म्हणजे समीकरण मांडणे. आणि समीकरण काय आहे? समानता संबंध आहे जो की प्रस्थापित झाला पाहिजे. लक्षात आलं सर्वांना? कळलं का? असं गणित शिकायचं आणि असं गणित सोडवायचं म्हणजे गणित सोपं वाटते, ठीक आहे. नाही तर मग ते आकडे बिकडे सगळे टेन्शन देणारे असतात, ठीक आहे ना. चला, इथं झाले 2x, इथं झाले 5, इथं झाले 45, म्हणजे 2x is equal to 40 आणि x is equal to किती आले? 20. म्हणजे मोठा मुलगा किती वर्षाचा? प्रश्न समजला सर्वांना? चालेल, लिहून घ्या याला, पुढे चला.